जवळच टाकायचा एवढा. आणि आता तू तिकडे होता थोडा इथे. हे नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज आलोय मी चिंबोर आहे ना, आणि ते पण गाड्यानं आलोय, म्हणजे पगोया. त्या पगोयामध्ये चिंबोरे कसे पकडतोय ते बघा नक्की. आणि I hope की मी आज तुम्हाला समजलं असेल हा कुठल्या प्लेसवर आलोय. आपल्या नांदगाव बीचच्या म्हणजे आलोय मी डायरेक्ट नांदगावला आणि ह्या नांदगावची जी टी आहे या इकडे. आणि हा मी बरेच दिवसातून ब्लॉग करतोय ना, तर मला क्रेझी फील वाटतंय. एक नवीन काहीतरी हातामध्ये कंटेंट घेतला आणि ड्रॉप करायचा प्रयत्न करतोय. I hope की तुम्हाला ही व्हिडिओ बघायला मजा येईल. तर डायरेक्ट आपण जातो तर डायरेक्ट तिकडे पुढे, कारण जेटी जवळ त्यात उडून टाकायचे त्या साईडून. तर बघू समुद्रावरची काय फिलिंग येते आणि काय नाही येत ते बघतो आपण नंतर. आणि तुम्हाला मी भेटतो डायरेक्ट नंतर, काय दिसेल काय भेटला ना तर नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. चला गाईज. तर गाईज आता आपण बांधतोय खिशी, म्हणजे हे कोंबडीचे पंख वगैरे आहेत. I hope की तुम्हाला हे बघायला भेटते, कारण मी बऱ्याच दिवसापासून हे करतोय. म्हणजे छोटा असतानापासून, लहानपणा असताना जायचो म्हणजे गाड्यांना वगैरे. तर आता मी हे रशे आणल्यात डायरेक्ट इथनं समुद्रावर भेटलेल्या, कारण यांच्या रशा थोड्या खपल्यात. I hope की चांगल्या लागतील आपल्या चिंबोरे. लागले की तुम्हाला नक्की माझ्या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर काहीच आता आपण थोडेफार गाडी टाकलेत पुढे, आणि हा गाडा आता टाकतोय कारण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे टाकतात हे, तुम्हाला माहितीच असतील. कारण I hope की आपल्याला जास्त लांब नाही टाकायचं आहे, जवळच टाकायचं आहे. एवढा एवढा तरी टाकलं तरी बस आहे, खेचताना भेटेल शॉर्ट. आणि हा आता बरोबर गेलाय रशीमध्ये, तुम्हाला खास दाखवत होतो. आणि हा सनसेट झालेला आहे आणि वाजले ना तर चिराग किती वाजले?
साडेसहा.
आणि माझ्यासोबत चिराग शूट करतोय. भेटतो नंतर, काय लागेल तर दाखवतो तुम्हाला लगेच. काय नाही हम्म काय नाही ना. फायनली गाईज चिरागला जाता जाता लागले आणि आम्ही दहा गाडी काढलेले आणि डायरेक्ट आत्ता वाईट लागले. ही बघा पहिलीच बाईट आहे आणि एकच डुकी आहे. I hope की चिरागचा एक्सपिरियन्स कसा होता. आता तो चालला आहे तिकडे, नंतर काय भेटणार नाही. तर I hope की तुम्हाला हे बघायला मजा आली असेल. तर आपण तुम्हाला नंतर भेटतो, कारण मी एकटाच आहे. नंतर बघू कोण येते आपल्यासोबत कोण नाही.
आलं काय?
फायनली गाईज आपल्याला आला, कारण आपल्याला जेटीवर काय लागला नाही ब्लॉ चिंबोरा. आणि इकडे बघू शकता तुम्ही किती मोठा लागला पीस जाता जाताना. आणि I hope की मला ते जेटीवरचं शूट करता नाही आलं. आणि आता बरेच हा नाईटला आलो मी तिकडून डायरेक्ट जेटीवरनं इकडे आलेलो, तर तिकडे काय लागलं नाही, तर गेटअप चेंज केलं आणि डायरेक्ट इकडे आलो. तर ह्या बघा पीस बघा किती मोठा लागला आपल्याला. I hope की तुम्ही ती व्हिडिओ एन्जॉय केली असेल. आणि अजून आपले पुढे पण गाड्या आहेत, तर नक्की तुम्हाला दाखवतो. तर आता मी तुम्हाला दाखवतो कसा पकडायचा आहे तो. चला बोल. हा बघा
कातरून टाक.
पूर्ण फकव पूर्ण फकव सोडू.
हां, सोड. क्विट्टा.
तर मित्रांनो डायरेक्ट आम्ही जेटीवर आलो आणि थोडा मी गेटअप चेंज केला आणि थोडा आमच्या साईडला आलो, कारण आता फुल पाणी भरलं आहे. आपल्या तिकडनं पण टाकायचं होतं पुलावरून, जसं का आता तिथे कसं पाणी खूप आहे म्हणून आम्ही इकडे फिरतो आता जवळ. अजून आपली गाडी पुढेच आहे, एकदम एव्हिडंट प्लेस आहे आणि इथला जातो आता. चला तर ह्याच्यात बघू शकता काहीच नाही आलं. तर आपण ह्याला आता तू तिकडे होता थोडं इथे टाकलं.
मोठा काढ. संपले संपले. आला आला.
बघा दुसरा एक लागला बारीक साईज आहे.
एक नंबर.
तर I I hope की तुम्हाला हे बघायला मजा आली असेल. आपल्याला दोन पीस लागले पण मस्त लागले. I hope की मी किती वेळापासून हा व्हिडिओचा प्रयत्न करत होतो की संध्याकाळी I hope की पीस लागतील आणि तुम्हाला दाखवेल. आता मला काही ते जेटीवर नाही लागले म्हणून मी इकडे आलो आणि आता मी ह्याला नांगवतोय ना, तुम्हाला दाखवतो कसं नांगवायचं. ही आता आपल्याला लागलंय ना, तो मगाशी लागलेला तो मेल होता आणि ही फिमेल कुर्ली आहे, म्हणजे आमच्या ह्याच्यात कुर्ली बोलतात. आता हिला मी नांगवतोय, सुटली तर चावेल काहीच. म्हणजे लहानपणापासून यायचो मी आणि I hope की मला हा कंटेंट दाखवायला तुमच्यापर्यंत मजा येईल. हे बघा काहीच किती लागले, दाखवतो तुम्हाला. निनाद आपला दाखवेल आणि जो व्हिडिओ शूट करतो तो निनाद आहे. तर मित्रांनो आपण आता चाललो घरी आणि आता जाऊ वाजले साडे दहा. तर आता मी तुम्हाला एकच बोलतो की I hope की तुम्हाला हे व्हिडिओ बघून मजा आली असेल. काहीतरी मी नवीन काहीतरी कंटेंट घेऊन आलो, तर I hope की तुम्हाला मजा वाटली असेल. तर भेटू आपण तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. चला आता जाऊया आपल्या घरी. आणि I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.